सर्वप्रथम मी आमचे लाडके नेते, मित्र अमितजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अमित देशमुख हे एक वेगळं नेतृत्व आहे. ह्याला लातूरकरांनी जपलं पाहिजे. लातूरमध्ये मेडिकल टुरिझम सारखं सुरू आहे, केवळ आणि केवळ त्यांच्यामुळं चालू आहे. आज आमच्याकडे लातूरमध्ये बसव कल्याण, बिदर, उदगीर, देवणी, परळी, परभणीहून पेशंट आमच्याकडे लातूरला येतात. फक्त केवळ सुसंस्कृत आहे, इथं लुबाड होत नाही पेशंट्सची आणि इथं तज्ज्ञ डॉक्टर खूप अ, आहेत आणि आज मेडिकल फ्रॅटर्निटी खूप प्रोग्रेस केलेली आहे. नवीन जे काही इन्स्ट्रुमेंट्स येतात, जे काही इक्विपमेंट येतात, ते लातूरला येतात आणि लातूरमध्ये सी एम ईज, एज्युकेशनल वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचा श्रेय मी अमित देशमुख साहेबांना ह्याच्यासाठी देईन की लातूर सुसंस्कृत आहे. दुसऱ्या जागी कुठं प्रॅक्टिस चालू करायची, दवाखाना बांधायचा म्हणलं की तिथल्या नेतृत्वाची परमिशन काढायला लागते. इथं परमिशन नाही, तुम्हाला कॉम्प्लिमेंटिंग आहे. इथे साहेबच तुमच्या सपोर्टमध्ये उभे राहतात. दुसरं सगळ्यात मोठं कार्य साहेबांनी जर काही केलं असेल मराठवाड्यासाठी, म्हणजे तीस सत्तर असा पहिल्यापासून अ, नियम होता. म्हणजे आपल्याला पुण्या मुंबईला ॲडमिशन मेडिकलमध्ये फक्त तीस टक्के कोटा होता. साहेबांनी ते बंद करून हंड्रेड पर्सेंट केलाय. त्यामुळं आपल्याकडची मुलं आज मॅक्झिमम पुण्या, मुंबई, नाशिक सगळीकडे मेडिकलला लागतात. पूर्ण श्रेय साहेबांना आहे ह्या गोष्टीचा. परत ॲज अ मित्र मी तुम्हाला एक अं, म्हणजे खूप मोठी गोष्ट माझ्या जीवनातली जे की अमित भैयांनी केली. माझ्या हॉस्पिटलमधलं ओपनिंग होतं माझ्या हॉस्पिटलचं, त्यावेळेस साहेब अधिवेशनात होते आणि मुंबईला होते. माझ्या ओपनिंगसाठी ॲज अ मित्र त्यांनी चार्टर्ड प्लेन करून माझ्या उद्घाटनाला आले. म्हणजे आ मी त्या गोष्टीबद्दल त्यांचा ऋणीच आहे आणि लाईफ लॉंग ही गोष्ट आठवण राहणार आहे की he came just for me, त्यांनी चार्टर्ड प्लेन करून.
आणि ॲज अ मित्र कधीही हाक मारली की ते अवेलेबल असतात. आता लोकांनी बा मार्केटमध्ये म्हणा, सर साहेब अवेलेबल नसतात हे म्हणतात, पण मला तरी आजपर्यंत कधी जाणवलं नाही एक. आणि दुसरं, नो नॉनसेन्स झोन आहेत अमित देशमुख. तुम्ही चुकलात की त्यांना पटतच नाही, ते तुम्हाला म्हणजे त्यांना चालतच नाही ते. त्यामुळं चुकीच्या गोष्टी करू नयेत. जसं मी बांधकाम घराचा काढला तर मला म्हणले मला ते आर्किटेक्चरल डिझाईन दाखवा, आणि तुम्ही जर चुकलात तर ते माझ्यावर येतं आणि तुम्ही चुकायचं नाही, म्हणून त्यांनी मला आधीच कल्पना दिलेली आहे. आणि मी त्यांच्या अंडर गायडन्स माझं घराचं बांधकाम असेल या कुठलंही कार्य असेल, न चुकता जिथं कुठंही अमित देशमुखांच्या इमेजला धक्का पोचू नये त्याची आम्ही काळजी घेतो. आणि ते सुद्धा मित्र म्हणून प्रत्येक वेळेस उभे राहतात आमच्यासाठी. म्हणजे कुठं ॲडमिशन घ्यायचं असेल, कधी कुणा मुलांचं काही असेल या घरचं काही असेल, ते सदैव आमच्यासोबत आणि उभे असतात. लातूर फेस्टिवलमध्ये सुद्धा हँड इन हँड त्यांच्यासोबत काम करायचा योग आला. पण वंडरफुल पर्सन. रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही सोबत काम करायचो आणि परत सकाळी पाच वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाला तेही हजर राहायचे आणि आम्हीही हजर राहायचो. आणि एक इन्सिडन्स मी इथं सांगू इच्छितो. आम्ही टाऊन हॉलला मुलांसाठी तो सर्कस या मग ते खेळण्या लावल्या होत्या. तर मूकबधीर शाळेतले सगळ्या लोकांना तिथं गाडी करून बोलवणे आणि त्यांना खायला काही ना काही व्यवस्था करणे, अल्पोपहार करणे, हे स्ट्रिक्टली सांगितलं होतं आम्हाला. म्हणजे त्या माणसात माणुसकी खूप भरलेली आहे. आणि आज लातूरमध्ये ते साहेबांच्या पाऊलवर पाऊल टाकून लातूरची इकॉनॉमी असेल, आता एज्युकेशनल खूप सपोर्ट आहे एज्युकेशनल त्यांचा, ट्युशन एरिया असो या मग शिक्षण असो, स्कूल्स असो, कॉलेजेस असो, ते प्रमोट करतात. लातूरची इकॉनॉमी त्यांनी प्रमोटच केली आहे. मायनॉरिटीला प्रत्येक वेळेस त्यांनी मदतच केलेली आहे. आज मायनॉरिटीचे लोक आज व्यवस्थितशीर आणि विदाऊट एनी फिअर जे बिझनेस करतात ते त्यांच्या नेतृत्वामुळे आहे. चुकीच्या गोष्टीला कधीच त्यांनी समर्थन केलेलं नाही आहे. तर आज जे काही लातूर आपण बघतो त्यांची देण आहे. आणि प्लस मी प्रत्येक वेळेस बघितलंय, लातूरात काही झालं तर लोक म्हणतात अमित देशमुख को बोलिये.
तर ते क्रेडिटेबल आहे. म्हणजे कचरा उचलला गेला नाही, अमित देशमुख. रोड बनलं नाही, अमित देशमुख. पाणी आलं नाही, अमित देशमुख. म्हणजे सी, this is creditability. तुम्ही हे अर्न केलंय तुमच्या नावाला, म्हणून आम्हाला अभिमान आहे. तुमच्यासारखं नेतृत्व आहे, तुमच्यासारखा मित्र आहे, तुमच्यासारखा एक मेंटर आहे, जो की लातूरकडे अं, एक हिरा म्हणून लातूरकर तुमच्याकडे बघतात. मी जेव्हा दिल्लीला मला अटॅक आला होता, तेव्हा साहेबांचे दिवसभरात कमीत कमी चार ते पाच फोन असायचे. कशी आहे तब्येत, काय म्हणतंय, कसं चाललंय, मी काय करू तुमच्यासाठी? तर मी खरंच त्यांचा ऋणी आहे ह्याबद्दल आणि असा मित्र मिळणे हे सौभाग्य आहे आमचं. Thank you आणि परत त्यांना एक वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you so much.